महापालिका निवडणूक लढू इच्छिणाऱ्यानं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. प्रभागामध्ये लोकात जावं, काम करावं, बाकीची चिंता माझ्यावर आणि खासदार विशाल पाटील यांच्यावर सोडावी. आम्ही ईर्ष्येनं पेटलोय. साम, दाम, दंड वापरू, मात्र या महापालिका निवडणुकीत 40पेक्षा जास्त जागा जिंकून दाखवू, असा विश्वास काँग्रेसचे नेते आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला. सांगलीत बुधवारी काँग्रेस कमिटीत आयोजित प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात डॉ. विश्वजीत कदम बोलत होते. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगलीत बुधवारी काँग्रेस कमिटीत आयोजित प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात डॉ. विश्वजीत कदम बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील, युवा नेते जितेश कदम, ज्येष्ठ नेते सिकंदर जामदार, अय्याज नायकवडी, राजेश नाईक, संजय मेंढे, मंगेश चव्हाण आदी उपस्थित होते. विश्वजीत कदम म्हणाले, वसंतदादा गट आणि कदम गटावर राजकीय दुकान चालवणाऱ्यांनी आता हे उद्योग बंद करावेत. काँग्रेस एकसंघ असून आता पक्षात कोणतेही गट राहिलेले नाहीत. लोकसभा निवडणुकीत काय झालं तुम्ही पाहिलं. यापुढेही काँग्रेससाठी रान उठवू, मात्र गटाची भाषा बंद करा. मी सांगलीत लक्ष घातले तर अडचण होईल असे काहीजण खासदार विशाल पाटील यांचे कान फुंकतात. मला येऊन काहीतरी वेगळं सांगतात, हे चालणार नाही. एकजुटीनं पुढं जायचं आहे. आम्ही दोघं सांगलीत फिरायला लागलो तर विरोधी पक्षाचे पालकमंत्री, आमदार, मोठी यंत्रणा सारे असूनही लोक सोबत उभे राहतील हा माझा विश्वास आहे. त्यासाठी आधी तुम्ही उमेदवार म्हणून सक्षम व्हा. लोकांचा विश्वास जिंका. अडचणीत, सुखदुःखात लोकांच्या पाठीशी उभे राहा. बाकी तुमच्या केसाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी आमची. तुमच्यासाठी मी ढाल म्हणून उभे राहीन. खासदार विशाल पाटील म्हणाले, महापालिकेची प्रभाग रचना जाहीर झाली आहे. काही शंका असतील तर आपण त्यासाठी समिती गठीत करत आहोत. त्यांच्याशी संपर्क साधा. मतदार यादीवर लक्ष ठेवा. मतचोरी होते आहे का पहा. दक्ष राहा. कोण पक्षात होते, कोण निघून गेले काळजी करू नका. ज्यांना जायचे होते ते गेले. आता आपण आहोत, एकजुटीनं लढू. विश्वजीत कदम म्हणाले, भाजपमध्ये गेलेले नेते काँग्रेसमध्ये होते तेव्हा प्रमुख नेते होते. त्यांचा सन्मान पक्षात होता. आज भाजपच्या गर्दीत त्यांचं स्थान कुठं आहे हे शोधावं.